डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अनिल मिश्राने केलेल्या घोर अपमानाच्या निषेधार्थ दिनांक दहा नोव्हेंबर रोजी संविधान संरक्षण समितीच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर संविधान क्रांती महामोर्चा काढण्यात आला. अनिल मिश्रा व त्यांच्या साथीदारांना तात्काळ अटक करून कठोर शिक्षा करावी, ई व्ही एम मशीन हटवून देशातील सर्व निवडणुका मतपत्रिकेद्वारे घ्याव्यात, संपूर्ण देशात जातनिहाय जनगणना करण्यात यावी, यासह इतर मागण्यासाठी हा महामोर्चा काढण्यात आला.
बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जो काही गलिच्छ त्यानं अर्वाच्य भाषेत काही गोष्टी वापरल्या किंवा चुकीचं जे काही भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुतोवाच केलेले आहेत, काही कृती केलेल्या आहेत, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि त्याला तत्काळ अटक करण्यात यावं याच्यासाठी क्रांती संविधान क्रांती महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. समितीच्या वतीनं हजारो अनुयायी या ठिकाणावर या महामोर्चामध्ये सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी महोदयांना त्या बाबतीतलं निवेदनसुद्धा दिलेलं आहे आणि प्रशासनाला विनंती आहे, या देशामध्ये जर शांतता सुव्यवस्था जर राखून ठेवायची असेल, अबाधित ठेवायची असेल तर कुठल्याही महापुरुषाचा अवमान होणार नाही. आणि त्यातल्या त्यात बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत त्यांचा झालेला अवमान हा समाज कधीही खपवून घेणार नाही. बहुजन समाज, वंचित समाज, जेवढे तमाम S C S T O B C आहेत हे कोणीही बाबासाहेब आंबेडकरांचा झालेला अवमान सहन करणार नाहीत. याच्या पुढे जर काही अशा घटना जर घडल्या तर निश्चितपणाने वेगळ्या पद्धतीनं म्हणजे त्याचं उत्तरसुद्धा त्यांना भेटेल. त्यामुळं ह्या अनुचित प्रकार घडणार नाही त्याची प्रशासनाने दखल घेऊन अनिल मिश्रा जो आहे त्याला तत्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी आहे. धन्यवाद.
क्रांती महामोर्चा हा ग्वाल्हेरचा अनिल मिश्रा नावाचा वकील बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार जो अपमान करतो आहे त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनंतर गुन्हा दाखल करावा आणि त्याला तात्काळ अटक करावी याच्यासाठी हजारोंच्या संख्येनं संविधान संरक्षण समितीचा संविधान क्रांती महामोर्चा आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आणि या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही अनिल मिश्रा आणि त्याचे साथीदार समाज माध्यमाच्या द्वारे वेगवेगळ्या पद्धतीनं अत्यंत टोकाला जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करत आहेत.
बाबासाहेबांना गंदा आदमी म्हणणं, स्वातंत्र्य लढ्याबद्दल त्यांच्या काही आक्षेप निर्माण करणं, राव आणि बाबासाहेब आंबेडकर हा अनाथाई वाद निर्माण करणं, संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आहेत हे इथलं सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, ते नाकारण्याचा ते प्रयत्न करत आहेत. बाबासाहेब आंबेडकरांना मिटवण्याचं मिटवण्याची भाषा करत आहेत, आरक्षणाला संपवण्याची भाषा करत आहेत, ॲट्रॉसिटी ॲक्टला संपवण्याची भाषा करत आहेत. वास्तव हे आहे की या देशामधील विषमता कायम आहे, जातीय भेदाभेद कायम आहे, दलितांवर होणारे अन्याय अत्याचार, क्राईम ब्युरोचा रिपोर्ट जर आपण पाहिला तर ते मोठ्या प्रमाणात होत आहेत. आणि हे वास्तव नाकारून ही जी मंडळी आहे, ही मंडळी या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावत आहेत, त्याला विरोध झाला पाहिजे, ह्या मागण्या आम्ही या मोर्चामधून केलेल्या आहेत. त्याला अटक केली पाहिजे ही प्रमुख मागणी आहे. आणि दुसऱ्या मागण्यांच्यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, ई व्ही एम मशीन हटवून इथे मतपत्रिकेद्वारे मतदान झालं पाहिजे, समाज कल्याण खात्याचा निधी समाज कल्याण खात्यावरच खर्च केला पाहिजे, बेसुमार खाजगीकरण थांबवलं पाहिजे, सरकारी शाळा महाविद्यालय बंद करण्याची जी प्रवृत्ती चाललेली आहे ती प्रवृत्ती थांबवून सरकारी शाळा महाविद्यालय दर्जेदार बनतील याचा प्रयत्न केला पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक मागण्यांच्याद्वारे हा मोर्चा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी आलेला होता आणि मुख्य मागणी अनिल मिश्राला तात्काळ अटक करावं ही आहे.
शहरामध्ये संपन्न झालेला आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी अशी होती, जो विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अपमान करणारे हे जे लोक आहेत या देशातले, या अमित शहा असेल किंवा हा अनिल मिश्रा असेल, आनंद स्वरूप महाराज असेल, त्याच्यासोबतची ही जी सगळी टीम आणि आर एस एस या संघटनेला देशद्रोही संघटन म्हणून आपण डिक्लेअर करा आणि त्याच्यावर बंदी आणा, अशा प्रकारच्या प्रमुख मागण्या या मोर्चामध्ये होत्या. आणि या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं आतला बहुजन समाज हा सम्मिलित झालेला होता. तर या ठिकाणी आपण अनिल मिश्रावर गुन्हा दाखल करा म्हणून कलेक्टर साहेबांनी आदेशसुद्धा दिलेले होते, तरी आणखीनसुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांनी आता भेट झाल्यावर सांगितले की मी सांगतो की आज त्याच्यावर गुन्हा दाखल होईल, पण नुसता गुन्हा दाखल होऊन चालणार नाही, तर त्याला देशद्रोही करू करार देऊन त्याला अटक करू अटक झाली पाहिजे, त्याची जमानत झाली नाही पाहिजे. आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना बिलकुल आता आंबेडकर समाज हा सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण जर सुधारला नाहीत तर आम्ही आंबेडकरी जनता ही भीमा कोरेगावचं रक्त यांच्यामध्ये आहे हे आपण विसरता कामा नाही. धन्यवाद.